नॅशनल रेल्वे मजदूर युनियनमिरज जनरल शाखेचे सचिव म्हणून कॉम्रेड मंजूर शेख यांची निवड. नॅशनल रेल्वे मजदूर युनियन मिरज शाखेची त्रैवार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या कार्यक्रमाला नॅशनल रेल्वे मजदूर युनियनचे A G S assistant general secretary comrade Vivek Nair Pune, मंडल अध्यक्ष कॉम्रेड संदीप शेलार, मंडल सचिव कॉम्रेड विजय लोखंडे तसेच A D S comrade M Solomon आणि बहुसंख्य रेल्वे कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमात तीन वर्षासाठी संघटनेची बॉडी ठरवण्यात आली आहे. यामध्ये रेल्वेचे खासगीकरण यामध्ये रेल्वेचे खासगीकरण थांबवण्यासाठी आंदोलन तीव्र करणार आणि महिलांना सशक्त करून युनियनमध्ये मोठ्या संख्येने समाविष्ट करून घेतले जाणार, युनियनला अधिक मजबूत केले जाणार असल्याचे सांगितले गेले. या युनियनच्या कार्यक्रमामध्ये या युनियनच्या कार्यक्रमामध्ये मिरज जनरल शाखेचे सचिव म्हणून कॉम्रेड मंजूर शेख, शाखेचे अध्यक्ष कॉम्रेड दीपक तोडकर तसेच मिरज मेकॅनिकल शाखेचे सचिव कॉम्रेड श्याम पीटर आणि अध्यक्ष म्हणून कॉम्रेड कप्तान सिंग यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने रेल्वे कर्मचारी आणि महिला उपस्थित होते.